हां, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अं, आज आपण तुमच्या अद्रक प्लॉट बघितला.
हं.
याला जवळपास आज अं, शंभर टक्के लिमोट निमोटेड आलेला आहे याच्यावर.
हं.
तर आता तुम्ही बघू शकता निमोटेडचे वैशिष्ट्य असे आता हे याचं हे टोक असतं हे आता खाली आहे, शेंडा आणि आता हे पिवळं पडलेलं आहे.
हं. हो.
तर आता आपल्याला याला न्यू गेट पेरणा केमिकलचं आपलं न्यू गेट सोडणं गरजेचं आहे. आणि न्यू गेट सोडित असताना हो अं, आपलं याला जे एसवाल्याचं चार दिवसांनी ॲक्टिवा सोडणं आहे.
हं.
ॲक्टिवा का सोडणं आहे?
कुठे
फुटवे निघतं आणि पांढरी मूळ आपल्याला जास्त वाढवणं आहे.
पांढरी.
हां, आणि एकदम व्यवस्थित कलर येईल. तर आपण अं, आता तुम्हाला वाटत असेल बा आपण आज जे एसचं मार्केटिंग करवलो, आपण मार्केटिंग नाही करवलो. आता तुम्ही शेतकरी, मी शेतकरी. आता याचे वैशिष्ट्य असे आहे, आपले फोटो तर निघतात आणि पांढरी मूळ अं, शंभर टक्के वाढते. त्यातून अं, आपलं वाटतं बा आपण अं, हे शेतकरी मार्केटिंग करतो, आपलं मार्केटिंग नाही करायची, आपल्याला ज्या कंपनीचे रिझल्ट भेटतील आपण तिथंच अं, हे करू लागलो. काही आपल्याला काही करायचं नाही आणि आपण काही यूट्यूबला एखाद्या शेतकऱ्याला म्हणू राहिलो माझा चॅनल लाईक कर म्हणून नाही. कारण का आज शेतकऱ्याची अशी काही गोष्ट झालेली आहे, अतिवृष्टी असतील, हे असतील, ते असतील, अं, जवळपास बरेच बरेच प्लॉट लागू राहिले. पण अं, याच्यातून असं असं कळून आलं मला, ॲक्टिवा विराट हे सोडलं याला क- सडीला कोणताही काही संबंध नाही. आणि जो शेतकरी आज अं, थांबेल बाबा एक दोन स्पॉट झाले आणि ते झालं तर तिचा तो एकरी तीस ते पस्तीस चाळीस क्विंटलच्यावर उत्पन्न नाही काढू शकत. कारण का आता आपल्या घरात एखादा पेशंट असेल आणि आपण त्या पेशंटला फक्त मेटॅलेक्स किंवा अं, एखादा बुरशीनाशक सोडू लागलो, अं, सड थांबते पण अं, मुळ्या अं, काळ्या पडतात, निमोटेड जास्त येतो. निमोटेड सडाची का कारण असे आहे, प्लॉटला निमोटेड आला म्हणजे आता हे सड चालू होऊ शकते. कारण अं, हे काहीच घेत नाही. कारण आपण एखादा पेशंट असेल ना, आपण त्याला क- काही खायला देतच नसेल ते पेशंट आणखी ट्रेसमध्ये जाऊन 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 ते पेशंट घायाळ होऊन अं, हे होऊ शकतं. त्याच्याकरता आपल्याला ॲक्टिवा हे देणं गरजेचं आहे, हेमिक मायक्रोराजा देणं गरजेचं आहे. आणि जो एखादा शेतकरी थांबेल तर तो थांबला समजा प्लॉटला थांबला आणि सगळ्या गोष्टी थांबला. आज अतिवृष्टी झालेली आहे सांगली, सातारा, सोलापूर इकडे तिकडे आज पूर्ण प्लॉट तिकडे गेलेले आहे. आज पुन्हा अद्रकीचं योग आहे, पाच सहा सात हजारापर्यंत बी अद्रक जाऊ शकते आज. तर आपण न कोणाच्या बळी पडता आपण प्लॉटला ट्रेसमध्ये नाही जाऊन देता हेमिक वगैरे ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह ॲक्टिवा देऊन सनी आपण प्लॉट पुन्हा ॲक्टिवेट करून सनी आपलं उत्पन्न वाढावे. धन्यवाद.